महाराष्ट्रात महायुतीचं सरकार सत्तेत आलं. तीन पक्षांचं हे सरकार आहे, पण याच तिघांमधल्या अंतर्गत संघर्षामुळे याच सरकारचे 3-13 वाजलेत असं म्हटलं जातं आणि विरोधकांकडून त्यावर डिवचलंही जातं. कारण शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप या तीन पक्षांमध्येच अंतर्गत कुस्ती सुरू असल्याचं दिसतंय. त्यात भाजप दोन्ही सहयोगी पक्षांना टार्गेट करत असल्याचं बोललं जातंय. एकीकडे धनंजय मुंडेंविरुद्ध सुरेश धसांना पाठबळ देत फडणवीस अजितदादांच्या पक्षाची गळचेपी करत असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. तर तिकडे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून तीनही पक्षांमध्ये अंतर्गत तिढा जो रंगलाय तो अजूनही कायम आहे. नाशकात हा संघर्ष भाजप विरुद्ध शिवसेना असा आहे, तर रायगडमध्ये हा संघर्ष शिंदेंची शिवसेना विरुद्ध अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा आहे. त्यामुळे आता पालकमंत्री पदाचा तिढा नेमका कधी सुटतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. खरं तर आज हा विषय चर्चेत येण्यामागचं कारण काय, तर नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्री ठरत नाहीयेत आणि असं असतानाही उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी थेट मंत्रालयातून या दोन जिल्ह्यांच्या नियोजन समितीच्या बैठका घेण्याचं ठरवलं. त्यातली रायगड जिल्ह्याची बैठक ऑनलाईन पारही पडली, पण ही बैठक शिवसेना आमदारांविना झाली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा उलटसुलट चर्चांनी जोर धरला. आता त्याचं झालं असं की अजितदादांच्या उपस्थितीत रायगड जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक पार पडली. या बैठकीला माजी पालकमंत्री आणि आता होल्डवर गेलेल्या पालकमंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. यावेळी रायगडचे जिल्हाधिकारी सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. हे दोघेही ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. पण आजच्या बैठकीची कुठल्याही प्रकारची कल्पना आपल्याला नव्हती असं शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी म्हटलंय. तर या बैठकीची माहिती नव्हतीच, पण ही बैठक अधिकृत होती की अनधिकृत होती याविषयी माहिती नाही असं महेंद्र दळवी म्हणाले. विशेष बाब म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या शिवसेनेचा एकही आमदार आजच्या अजित पवारांच्या नेतृत्वात झालेल्या या बैठकीला नव्हता. भरत गोगावलेंना बैठकीचं निमंत्रण दिलं होतं, पण ते आले नाहीत असं अजित पवारांच्या कार्यालयानं स्पष्टीकरण दिलंय. तर शिवसेनेच्या आमदारांशिवाय रायगड जिल्हा नियोजन समितीची बैठक ही मंत्रालयात पार पडली. खरं तर शिवसेना आमदारांशिवाय रायगड जिल्हा नियोजन समितीची मंत्रालयात ऑनलाईन बैठक झाली. तर या बैठकीबाबत सांगायचं झालं तर आज तर शिवसेनेचे आमदार अनुपस्थित होतेच, पण याआधी सुद्धा रायगडमधले शिवसेना आमदार आणि अजित पवारांची भेट किंवा बैठक झालेली नाही असं सांगितलं जातं. त्यामुळे काय तर पालकमंत्र्यांची आज बैठक नव्हती, रायगडच्या जिल्हा नियोजन समिती संदर्भात बैठक झाली. पालकमंत्री पदासंदर्भात लवकरच निर्णय होईल असं खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. खरं तर हा सरकारमधला विसंवाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आणि त्याचंच हे मूर्तिमंत उदाहरण असं म्हणून विरोधकांकडून हिणवलं जात आहे. आता याच बाबतीत पुढे सांगायचं झालं तर रायगड जिल्ह्यातलं आपण आमदारांचं पक्षीय बलाबल एकदा समजून घेऊयात. पनवेलचे आमदार आहेत भाजपचे प्रशांत ठाकूर, कर्जत विधानसभा मतदारसंघातून येतात शिवसेनेचे महेंद्र थोरवे, उरण मतदारसंघातून भाजपचे महेश बालदी, पेण मतदारसंघातून भाजपचेच रविशेठ पाटील, अलिबागमधून महेंद्र दळवी जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, श्रीवर्धनमधून आदिती तटकरे ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार आहेत आणि त्या आता राज्याच्या मंत्री सुद्धा आहेत, महाडमधून येतात ते शिवसेनेचे भरत गोगावले. आता ही जी शेवटची दोन नावं आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहेत, कारण या दोघांमध्येच खरं तर हा पालकमंत्री पदावरून सुप्त संघर्ष आहे तो सुरू आहे. खरं तर या तीन जागांवर म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या 7 पैकी 3 जागांवर शिवसेनेचे आमदार आहेत, 3 जागांवर भाजपचे आमदार आहेत आणि एका जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार आदिती तटकरे निवडून आलेत. तरी जिल्ह्यात ज्याचे जास्त आमदार त्याला पालकमंत्री पद मिळावं अशी शिंदेच्या शिवसेना आमदारांची मागणी आहे. खरं तर 2019 पासूनच भरत गोगावले विरुद्ध आदिती तटकरे यांच्यात संघर्ष सुरू आहे तो पालकमंत्री पदाचा. ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळीही आणि आता शिंदेचं सरकार होतं त्यावेळीही अजितदादा रायगडचं पालकमंत्रीपद आपल्याकडे ठेवून घेण्यात यशस्वी ठरले होते. विशेष बाब सांगायची झाली तर अजित पवारांचा यंदाच्या लोकसभेला एकच खासदार निवडून आलाय आणि तोही याच रायगड लोकसभा मतदारसंघातून, ते म्हणजे रायगडचे लोकसभेचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. त्यामुळे लोकसभेला अजित पवारांची लाच तटकरेंनी राखली म्हणताना विधानसभेला मात्र त्यांनी बूमरँग केलं आणि 41 जागांवर अजितदादांचे आमदार निवडून आले. पण आता नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे आणि अजितदादांमधला संघर्ष हा कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतानाच दिसतोय. त्यामुळे सरकारमध्ये पालकमंत्री पदावरून जो तिढा अजूनही कायम आहे, ज्याविषयी सांगितलं जातं की लवकरच त्यावर मार्ग काढला जाईल, त्यावर मात्र फडणवीसांनी कुठेतरी मौन बाळगलेलं दिसतंय आणि इकडे शिंदेंनी मात्र लवकरच निर्णय होईल असं म्हटलंय. तर अजितदादांकडून मात्र याविषयी अजूनही स्पष्टीकरण किंवा भूमिका मांडण्यात आलेली नाहीये. त्यामुळे नेमका रायगड आणि नाशिकचा काय निकाल लागतोय, पालकमंत्रीपदी कुणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.